वाढलं पाहिजे दुपटीने. सभापती महोदय,
सदनाचं कामकाज
सभापती महोदय सभापती महोदय आर्थिक अहवालाचा आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या बाबतीत सन्माननीय वित्तमंत्र्यांनी इथं बोलले, सगळ्या सभागृहांना ऐकलं. सभापती महोदय, या वर्षी शेतकऱ्यांचं तुरीचं उत्पन्न तिप्पट झालं. नऊ हजार रुपये भाव तुरीचा असताना तुमच्या काळामध्ये त्या तुरीचा भाव तीन हजार रुपये झाला. याच्यामुळे शेतकरी आत्महत्या करतो सभापती महोदय. आणि हे काय सांगताय सभापती महोदय? आर्थिक अहवालाच्या बाबतीत यांनी स्पष्ट करावं सभापती महोदय. आर्थिक अहवालात स्पष्ट केलंय, अमरावतीत तीनशे सहा दिवसात सभापती महोदय तीनशे सात आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या.
थोडक्यात
सभापती महोदय, मराठवाड्यात साठ दिवसात एकशे सतरा आत्महत्या.
भाषण नको, हरकत घ्या.
हरकत आहे सभापती महोदय. हा आर्थिक अहवाल सांगतो, दोन वर्षात नऊ हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या सभापती महोदय. दोन हजार नऊ हजार शेतकरी आत्महत्या केल्या सभापती महोदय.
एकंदरीत सभागृहाचं कामकाज आणि एकंदरीत भावना लक्षात घेऊन दिवसभरासाठी मी.